मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जे काही वकील आहे ते गायत्रीच्या सांगण्यानुसार इकडे प्रभूंच्या घरात येतात आणि बोलतात की आम्ही एक दखल घेऊन आलो आहे आणि तेजस प्रभू हे मनोरुग्ण आहेत, फिर्याद तर दाखल झालेली आहे आणि तुम्ही मनोरुग्ण नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी मला कोर्टाने अपॉइंटमेंट केलेलं आहे. असं वकील जेव्हा आता तेजसला सांगत असतात तर तेजस बोलतो की नेमकं ही फिर्याद कुणी केली आहे, तर तेजसला आता वकील बोलतात की गायत्री प्रभू यांनी केली आहे. इकडे ही गायत्री लगेच बोलते की हो, मीच केली आहे फिर्याद. आता इकडे तेजस जो आहे तेजस लगेच ह्या गायत्रीकडे बघतो. तर तर आता इकडे तेजस हा थोडंसं मनोरुग्ण असल्याचं नाटक करू लागतो. तेव्हा हे वकील जे असतात ते तेजसकडे बघत असतात. आता इकडे हा तेजस या वहिनीकडे हात करत बोलतो आणि बोलतो की वहिनी, अहो तुमच्या गेमांची जी काही पातळी आहे ना ती खूप ती खूप उंच गेली हो. अहो इतक्या काही गेमा खेळता तुम्ही, खरोखर मानलं बरं का तुम्हाला मी. असं पण इकडे तेजस आता गायत्रीसमोर जाऊन बोलत असतो. तर मानसी लगेच बोलते की गायत्री वहिनी, अहो मनोरुग्ण असा विचित्र आरोप तुम्ही कसा लावला तेजसवर. असं पण इकडे मानसी जेव्हा ह्या गायत्रीला बोलते तेव्हा तेजस बोलतो की अहो फक्त प्रॉपर्टीसाठी गेमा केल्या आहेत, तुम्हाला प्रॉपर्टीसाठी माझ्यावर गेमा करता की काय, आता सोडणार नाही मी तुम्हाला. असं तेजस आता या मानसीसमोर गायत्रीला बोलतो. तर गायत्री लगेच बोलते की मानसी, तुझा नवरा खूप विचित्र वागतो, त्यामुळे मी ही कंप्लेंट केलेली आहे. असं पण इकडे ही गायत्री आता ह्या मानसीला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे हा विनोद जो आहे तो मानसीला बोलतो की अगं मानसी, तुझा नवरा मनोरुग्ण झाला तुम्हाला माहीत नाही का? असं हा विनोद जेव्हा मानसीला बोलत असतो तेव्हा आता ही सुनंदा रडायला लागते. सुनंदा बोलते की माझा मुलगा फक्त ह्या मुलीमुळे मनोरुग्ण झालाय. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की माझ्याकडे पुरावे आहेत, त्यामुळे मी हा दावा करते, समजलंस का? आता तेजस बोलतो की हो का, कुठले पुरावे आहेत हो? त्यानंतर इकडे ही जी काही गायत्री आहे ती लगेच बोलते की हा तेजस जो आहे ना तो भिंतींशी बोलतो, पडद्यांशी बोलतो आणि त्याला मध्येच वाऱ्यामध्ये कुणीतरी आल्याचा भास होतो आणि त्याच्याशी बोलत असतो. तुम्हाला आता हे सर्व इथे प्रूफ करून दाखवायचं आहे की तेजस प्रभू मनोरुग्ण आहे की नाही. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ह्या गायत्रीला बोलते की अगं तू कुठला सूड घेतेस, हा कुठला सूड उगवतेस. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की अहो वहिनी, तुम्हाला दुसरी काही गेम करायला डोकं नाही चाललं का हो? अहो तुमची प्रत्येक जी काही गेम आहे ना ती मी उलटवून लावत असतो, त्यामुळे तुम्ही आता तुमच्या मेंदूची जी काही चाळण झालेली आहे ना ती अजून चाळण करू नका. काय प्रयत्न करता तुम्ही, पडतात का हे विचार तुम्हाला? त्यावेळेस इकडे गायत्री बोलते की तेजस प्रभू, तू मनोरुग्ण झालाय, माझ्यावर काही आरोप लावू नको. आता इकडे सुनंदा रडत असते. तेजस लगेच बोलतो की आता हे जर मनोरुग्ण नसेल तर हे सिद्ध झालं तर काय करावं लागेल? तेवढ्यामध्ये इकडे आता गायत्री बोलते की हो का, थांबा आता थोड्याच वेळात. तर वकील बोलतात की हे बघा, हे मनोरुग्णाचे जे काही डॉक्टर आहेत ते आहेत माझ्याबरोबर, ते सुद्धा आले आहेत.
आता आपल्याला हे सर्व सिद्ध करायचं आहे. तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा बोलते की परंतु ह्या सर्व गोष्टीची गरज तरी काय आहे? आता मानसी बघत असते. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की हे बघा डॉक्टर साहेब, तुम्हाला मला चेकअप करायचं आहे ना, करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर आता वकील या डॉक्टरांकडे बघतात, मानसी तेजसकडे बघते. तेजस मानसीसमोर जातो आणि बोलतो की अहो लकी चार्म, मला काहीच झालेलं नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस इथून मला सोडून गेल्या होत्या त्यावेळेसही मी तसाच होतो आणि आजही मी तसाच आहे. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आता आपल्या आईला बोलतो की आई तू तरी सांग यांना. आणि तात्या लगेच आता इकडे घरात असतात. तात्यासुद्धा आता तेजसकडे बघतात. तर तेजस तात्यांना बोलतो की तात्या तुम्हीसुद्धा सांगा की मी मनोरुग्ण आहे की नाही. तर मानसी लगेच बोलते की हे बघा राष्ट्रहित, मला माहीत आहे हे सर्व कशासाठी आणि काय चालू आहे. तर गायत्री बोलते की बरं बरं, मग घाबरायचं तरी कशासाठी, घ्या टेस्ट करून. तर तेजस लगेच या आपल्या गायत्रीला बोलतात की तुम्ही माझ्या आशिलाला घाबरता बरं का. त्यानंतर वकील आता तेजसला लगेच बोलतो की हे बघा, अजिबात घाबरायचं काहीच कारण नाही आहे, तुम्हाला काही त्रास पण होणार नाही आहे, काय व्हायचं ते समोरासमोर होणार. एकदा ही टेस्ट झाली की मग ही केस जी आहे त्या केसला एक वेगळीच दिशा मिळेल, असं पण इकडे हे वकील जे आहे ते आता ह्या तेजसला बोलत असतात. त्यानंतर इकडे ही गायत्री जी आहे ती गायत्री बोलते की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. सर्वजण गायत्रीकडे बघतात. तेजसला आता ही गायत्री बोलते की हे बघा, इथून पुढे आता जर आज सिद्ध झाला की तू मनोरुग्ण आहे तर तुझी हायगाई होणार नाही, तुला ही प्रॉपर्टी माझ्या नावावर करून द्यावीच लागेल, असं पण इकडे गायत्री आता तेजसला बोलत असते. तर आता वकील बोलतात की चला आता तेजस प्रभू, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे सिद्ध झालं तर मी तुमचा लीगल गार्डियन म्हणून तुमच्याबरोबर आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शनच घेऊ नका. तर आता इकडे गायत्री लगेच बोलते की आता तर खूप चांगली गोष्ट आहे ही, त्याला तशी गरज आहे. तेवढ्यामध्ये आता मानसीजवळ उभी असते. तर ही गायत्री बोलते की मानसी तू हवे तितके प्रयत्न कर, बघूयात नेमकं काय होतं ते. फिनिशिंग स्कूलची टॉपर आहे ना तू, मग तू बघूयात हे घर वाचवू शकतेस का, असं पण इकडे ही गायत्री आता या बिचाऱ्या मानसीला बोलत असते. आपली मानसीची आई जी आहे ती ह्या गायत्रीकडे बघते. तर मानसी बोलते की वहिनी तुम्हाला जे डाव खेळायचे ते डाव खेळा, मला काही फरक पडणार नाही, परंतु आपल्या घरामध्ये आज जी काही सत्यनारायणाची पूजा झालेली आहे ना ती साक्ष डोळ्यासमोर ठेवून काय चाल खेळायची ती खेळा, असं मानसी आता ह्या गायत्रीला बोलते. सुनंदा व तात्या बघत असतात. त्यानंतर इकडे मानसी बोलते की घर जे आहे ते नावावर होऊन द्यायचं स्वप्न जे आहे ते मी कधीच पूर्ण होऊन देणार नाही. तुम्ही हे कशासाठी करता, काय करता, ही मानसी प्रभू शोधून काढल्याशिवाय गप्पा बसणार नाही आहे, असं मानसी आता या गायत्रीला बोलते. गायत्री बोलते की चला घ्या टेस्ट करून. तर आता तेजस लगेच बोलतो की वहिनी किती दिवस अशा गेमा करणार हो तुम्ही? तर ही गायत्री बोलते की गेमा नाही करत, अवस्था झाली आहे तशी तुझी. तर तेजस बोलतो की हो का, आणि तेजस आता थोडंसं मनोरुग्ण असल्याचं नाटक करू लागतो. त्यानंतर इकडे तेजस आता आपल्या आईकडे बघतो. इकडे सुनंदाला तेजसच्या सर्व आठवणी आठवू लागतात आणि सुनंदा त्याच गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे आता आता ह्या वकिलांना बोलतात की अहो साहेब, तर वकील बोलतात की हे बघा, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, आता आपल्याला सर्व समोर सिद्ध करायचं आहे. तर तेजस लगेच बोलतो की सुयोग दादा, तू एकदा सांग बरं यांना मी मनोरुग्ण आहे की नाही असं. पण तेजस आता सुयोगच्या गळ्यामध्ये हात घालतो आणि त्याला विचारत असतो. तर गायत्री लगेच बोलते की सांग ना, अरे सांग सुयोग, हा तेजस तुझा मित्र जो आहे ना तो मनोरुग्ण आहे की नाही असं. पण आता इकडे ही गायत्री जी आहे ती सुयोगला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता ह्या सुयोगला सुद्धा थोडंसं तेजस मनोरुग्ण असल्याचे काही क्षण आठवतात, कारण हा तेजस जो आहे तो एकटाच थोडासा बडबड करत असताना ह्या आपल्या सुयोगच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं, कारण या तेजसला संपतराव दिसत असतात आणि संपतराव दिसत असल्यामुळे आता इकडे सुयोगलाही काय उत्तर द्यावं सुचत नसतं. तर तेजस बोलतो की अरे सांग ना, सांगून टाक नेमकं मी मनोरुग्ण आहे की नाही. तेवढ्यामध्ये इकडे आता हा तेजस जो आहे तो मानसीला बोलतो की लकी चार्म, मला काही झालेलं नाही आहे, मी अगदी चांगला आहे, मला काहीच होणार नाही आहे, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. तर मानसी बोलते की मला हेही माहीत आहे की हे कारस्थान कशासाठी चालू आहे या मॅडमचं असं. पण ही मानसी गायत्रीकडे बघत बोलते, आता तर सर्व सिद्ध होणारच आहे राष्ट्रहित, तुम्ही अजिबात कसलीच काळजी करायची नाही आहे, ही मानसी आहे तुमच्यासोबत असं. पण ही मानसी आता जेव्हा तेजसला बोलते तर गायत्री बोलते की चला वेळ वाया न घालवता पटकन टेस्ट करून टाकूया. त्यानंतर आता इकडे डॉक्टर बोलतात की चला मी तुमचं फिजिकल फिटनेस चेक करतो. आता ही सुनंदा आणि तेजस एकमेकांकडे बघतात. आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की अशा माणसाला वाऱ्यावर नाही सोडू शकत ना. त्यानंतर आता तेजस या गायत्रीसमोर जातो आणि गायत्रीला बोलतो की वहिनी, मला आता सिद्ध झाल्यानंतर तुमच्या ह्या गेमाच एकदा कायमच्या घराबाहेर काढायच्या आहेत असं पण तेजस आता ह्या गायत्रीला बोलतो. दुसरे जे सायंटिस्ट ह्या वकिलांबरोबर आलेले असतात ते ह्या तेजसला बोलतात की सेपरेट एखादी खोली आहे का? तर आता इकडे तेजस बोलतो की हो आहे ना, इथे आमच्या जवळच रूम आहे, चला तुम्ही माझ्या रूममध्ये घेऊन जातो तुम्हाला असं म्हणत तेजस आता त्या वकिलांना, डॉक्टरांना आणि त्या सायंटिस्टला इकडे रूममध्ये घेऊन येतो. तर इकडे सुनंदा बोलते की देवा आता काही कर परंतु माझ्या तेजसला सोडव, अजूनही तू माझ्यासमोर एक वेगळं संकट उभं केलं, वाचव माझ्या लेकाला असं पण इकडे ही सुनंदा देवासमोर रडत बोलत असते. तात्यासुद्धा देवासमोर हात जोडतात. तर तेजस बोलतो की या ही आहे आमची खोली. आता तेजस त्यांना सर्वांना इकडे रूममध्ये घेऊन येतो. डॉक्टर आता ती खोली बघत असतात. तेजसला खुर्चीवरती बसण्यासाठी सांगतात. तर इकडे तेजस बोलतो की तुम्ही माझ्याच घरामध्ये असून मला बसण्यासाठी सांगता का? तर वकील बोलतात की तुम्हाला ही टेस्ट करायची आहे त्यावेळीच बसा तुम्ही, तर तुम्हाला काही प्रश्न आम्ही विचारणार आहोत त्याची उत्तरे फक्त द्या.
त्यावेळेस इकडे डॉक्टर बोलतात की त्या अगोदर तुम तुमचा जो काही ब्लड प्रेशर आहे तो आम्हाला चेक करावा लागणार आहे. त्यावेळेस आता तेजस हो असं बोलतो. दुसरीकडे आता मानसी जी आहे ती गायत्रीला बोलते की तुमचा हा डाव फसणार आहे, कारण तुम्ही अत्यंत हुशार माणसाला मनोरुग्ण ठरवायला निघाले आहे. तसं पण ही मानसी आता गायत्रीला बोलते, तर गायत्री बोलते की थांब, कळेल तुला थोड्याच वेळात. आता इकडे तात्या आणि सुनंदा एकमेकाकडे बघतात. तर इकडे ही गायत्री बोलते की बघ तुझ्या नवऱ्याने कसं मानसिक संतुलन बदलवलंय, तुला कळेलच थोड्या वेळात. त्यावेळेस इकडे आता विनोदसुद्धा बघत असतो, गायत्रीसुद्धा या मानसीकडे बघत राहते. इकडे सुनंदा लगेच या गायत्रीला बोलते की तू गायत्रीला जाबच विचारू नको, ह्या सर्व गोष्टीला तूच जबाबदार आहे. असं पण इकडे ही सुनंदा आता ह्या आपल्या मानसीला बोलत असते. तर तात्या बोलतात की अगं असं काय बोलतेस, त्या मुलीची काही चूक नाही यामध्ये, असं पण इकडे तात्या सुनंदाला बोलत असतात. त्यानंतर इकडे जेव्हा ही सुनंदा खूप रडू लागते तेव्हा आता संपदा तिथे जाते. संपदा बोलते की अहो असं रडू नका, ह्यावेळी आपण दोघांच्या आयुष्याचा विचार करायला पाहिजे. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की अहो माझ्या मुलाला जर एवढा त्रास होत असेल तर मी कुणाकडे बघायचं. तर सुनंदा खूप रडत असते. आता इकडे ही आपली जी काही मानसी आहे ती या सुनंदाला बोलते की मावशी अहो मी राष्ट्रहितांना त्रास होईल असं काहीच वागेल नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही विश्वास ठेवा मावशी माझ्यावर, आणि तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज निर्माण झालेला आहे तो बाजूला ठेवा. त्यांच्यावर जो काही संकट येणार आहे त्या संकटाला मी ढाल म्हणून उभी राहील, परंतु त्यांना काहीच होऊन देणार नाही, असं पण मानसी ही सुनंदाला सांगत असते. तर सुनंदा खूप रडतच बोलते की तुझे हे खोटे आश्वासन आहे ना ते बंद कर, आणि हे सर्व तुझ्यामुळे झालं, असं पण सुनंदा आता या मानसीला बोलत असते. तर सूरज आपल्या आईला गप्प करतो आणि समोरच्या सोफ्यावरती आणून बसवतो आणि शांत हो आई, तू प्लीज रडू नको असं म्हणत असतो. त्यानंतर आता इकडे संपदा पण मानसीकडे बघते, तात्याही मानसीकडे बघतात. आता मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे डॉक्टर आता तेजसचा बी पी चेक करत असतात. तर तेजस आता डॉक्टरांना बोलतो की अहो उरका ना, माझी आई लकी चार्मवर चिडली असेल, तिचा यामध्ये काहीच दोष नाही आहे, तरी तिला सर्व काही ऐकावं लागतंय, असं पण इकडे तेजस या डॉक्टरांना बोलतो. तर दुसरे जे सायंटिस्ट असतात ते बोलतात की अहो तेजस प्रभू तुम्ही असे पॅनिक होऊ नका, कारण पॅनिक होऊन काहीच होत नसतं. तुम्ही जर पॅनिक झाला, हे जर टेस्टमध्ये आलं तर काहीच उपयोग होणार नाही आहे, असं पण इकडे हे जे काही सायंटिस्ट असतात ते तेजसला बोलतात. दुसरीकडे विनोद जो आहे तो गायत्रीला बोलतो की अहो बघा आता कसला मनोरुग्ण, आता वकीलसुद्धा त्याच्यासोबत आहे, काय होतंय कोणास ठाऊक. त्यावेळेस इकडे गायत्री आता विनोदला गप्प बसण्यासाठी सांगते. नंतर आता गायत्री बोलते की त्यांना मी अगोदरच ॲडव्हान्स दिलेला आहे, त्यामुळे काय व्हायचं ते निकाल आपल्याच बाजूने होणार, असंही गायत्री आता विनोदला सांगते.
सायंटिस्ट असतात ते तेजसला बोलतात की तेजस प्रभू, आता मी जे काही बोलतो ना ते तुम्ही अगदी लक्षपूर्वक बघत राहा. बघा, हे बोट मी तुम्हाला दाखवतोय, जसं मी तुम्हाला हे बोट फिरवणार आहे तसं तुम्ही ही बोटाकडे नजर अगदी बारकाईने ठेवायची आहे. आणि ते सायंटिस्ट आता ते बोट फिरू लागतात, तसं तसं तेजस आपली नजर जी आहे त्या बोटाकडे फिरू लागतो. तर आता डॉक्टर ह्या वकिलांकडे बघत राहतात. आता तेजस पुन्हा त्या सायंटिस्टच्या बोटाकडेच अगदी बारकाईने लक्ष देत आपली नजरसुद्धा त्याच दिशेने फिरवत असतो. त्यानंतर इकडे तेजसला पुन्हा ते सायंटिस्ट बोलतात की तुम्ही ह्या बोटावरच कॉन्सन्ट्रेशन करा. तेजसला बाहेर संपतराव तेथून आलेले दिसतात. आता तेजस लगेच संपतरावांकडे बघत असतो. त्यावेळेस इकडे आता हे सायंटिस्ट जे असतात ते पुन्हा या तेजसला तेजस प्रभू तेजस प्रभू असं म्हणतात, परंतु तेजसचं लक्ष पूर्ण संपतरावांकडेच असतं. तर इकडे हे सायंटिस्ट बोलतात की अहो तुम्ही बोटाकडे का बघत नाही? आता तेजस खिडकीमध्ये संपतरावांकडेच बघत राहतो. त्यानंतर इकडे आता सायंटिस्ट आणि वकील हे दोघेही बाहेर जातात. तर तेजस आता संपतरावांकडेच खिडकीमधून बघत असतो. तेजस लगेच उठतो आणि तेजस लगेच खिडकीमधून संपतरावांशी बोलण्यासाठी जातो आणि बोलतो की तुम्ही आत्ताशी आलेत का? सांगा यांना एक की मी अजिबात मनोरुग्ण नाही म्हणून. तेवढ्यामध्ये वकील बोलतात की अहो तुम्ही एकटे एकटे काय बोलता, इथे तर कुणीच नाही. तर इकडे तेजस बोलतो की संपतराव आले आहेत, त्यांच्याशी बोलतोय. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अहो आपला माणूस जर समोर आला तर त्याच्याशी बोलायचं नाही का? तर वकील बोलतात की ते तुम्हाला कुठे दिसतात, मला तर दिसत पण नाही आहे, असं पण इकडे वकील आता या तेजसला बोलत असतात. त्यानंतर आता इकडे तेजस संपतरावांना बोलतो की आता काय करायचं? तेवढ्यामध्ये इकडे वकील लगेच आता तेजसला बोलतात की अहो तेजस प्रभू थांबा, तुम्ही काय बोलता एकटेच? तर वकिलांना तेजस बोलतो की अहो थांबा ना, मला बोलू द्या ना त्यांच्याशी. आता इकडे आता तेजसला हे संपतराव खरोखर दिसत असतात, कारण आता ह्या तेजसला भास होत असतो आणि तिथे वकिलांना समोर कुणीच काही दिसत नसतं. आता वकील खूपच खुश होतो. त्यानंतर इकडे आता वकील लगेच बोलतात की आता तर गायत्री मॅडमने ठरवल्याप्रमाणेच मनोरुग्ण झाले आहेत हे, बोला त्यांच्याशी, एकटेच करा बडबड, चाललो मी, असं पण वकील आता आपल्या मनाशी बोलतात आणि तेथून निघून जातात. बघायला मिळतं की आता जेवढे काही प्रूफ ही गायत्री आहे ते सर्वांना दाखवते आणि बोलते की बघा बघा यामध्ये तेजस प्रभू कसे एकटेच बडबडत आहे आणि खरोखर सर्व काही प्रूफ आता या गायत्रीने सर्वांसमोर दाखवलेले असतात. तेव्हा आता इकडे ही गाय मानसी तर खूप रडत असते. मानसी बोलते की मला तर खरोखर वाटत नाहीच आहे की माझे वडील हयात नसताना सुद्धा तुम्ही त्यांच्याशी बोलता, असं पण इकडे मानसी जी आहे ती आपल्या तेजसला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होतं हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.